बैलांना इकडं बांधायला आणलंय डाळिंबाच्या शेतात. त्यांना काल हिरवं काही काढलंच नव्हतं खायला, त्याच्यामुळे त्यांना आणलं इकडं बांधायला. आता गायला बघतो काहीतरी टाकायचं. खिल्लरी तर लाल का नेपेर टाकायचं खिल्लरीला, मग बाकीच्यांना बघू. इकडं चालू आहे आपल्या बटाट्याला पाणी, <clears throat> बटाटे भिजवायला चालू आहेत. मी तर काय दाऱ्यावर नाही, पण आलोयच ना तर दारे बघून जातो, म्हणजे पाणी कडीला गेले का सरीत. पाणी लिकेज होत होत येते ना, त्याच्यामुळे इकडं पाणी कमी येते. एकाच सरीवर पाणी, इथून तर काय दिसत नाही. बटाट्याचे झाड लोळलेत ना, चालायला गॅपच नाही राहिला इथनं. इकडं पाणी. तर आता आलो मी लास्टच्या कडीला, शेवटला. तर पाणी इकडं आलेलं आहे. पाणी ह्या सरीतनं पलीकडच्या सरीत गेले. म्हणजे बराच वेळ झालं भिजलेली सरी, आता पाणी बदलतो.
डर गई क्या?
तर सोडली जनावरं चरायला. आता ते पायात लाकूड बांधले ना, थंड झाल्यात गाया.
ओ मॅडम,
ह्या बैलांना नाही गरज आहे, बैल शांत आहेत ना, ह्यांना लाकडाची नाही गरज.
चलो.
आपले गोठ्यातले जनावर ओरडत आहेत, त्यांना चरायला जायचं नाही. पिल्ल्या तीन तीन महागून येतात. मोता इकडे चल. तर जनावर चरतात. हे जनावर आहेत ना आपले, हे जुने जनावर आहेत, तर ह्यांना पण आणले चरायला. पप्पा तिकडे आहेत ना खाली नवीन जनावर घेऊन, तर पप्पा आता हे जनावर आणि ते जनावर सोबत चारतात. मला काल भुसकट आणायचं थोडंसं राहिले ना कालचं, तर ते भुसकट आणायला जाणार आहे मी. म्हणजे इथंच आहे आपलं, माझं बोट दिसते ना तिथं भुसकट आहे, तर बैलगाडी घेऊन येणार आहे परत मी भुसकट न्यायला. तर ह्याच्यात जुन्या जनावर फक्त खिलरी नाही, जी खिलरी घरीच ठेवली आपण, जास्त पळापळ करेन ना तर त्याच्यामुळे खिलरीला घरीच ठेवलं आहे. तिचं पिल्लू बी घरी आहे ना, तर पिल्ल्यापाशी तिला घरीच ठेवलं आहे. लय दिवसातून आलेत ना जनावर इकडं, कधी आता महिना झाला आपण सोडलेच नव्हते. तिथं घरीच बांधायला बांधत होतो किंवा घरी खायला टाकत होतो, महिना झाला. रानात आणि ह्यात चरतात. खिल्लरीला आणू पण 1-2 दिवस नको, ती जरा तिचं पिल्लू झालंय ना, तर नवीन नवीन थोडं सारखं कोट्याकडे पळन, तर थोडा वेळ म्हणजे 1-2 दिवस नंतर आणू खिल्लरीला पण 1-2 दिवसानंतर.
पाण्याच्या बाटल्या आणून येताना मेडिकल.
बरं, बैलगाडी घेऊन येऊ का?
हो, न्यावं लागेल नाही.
बरं.
खिल्लरीला टाकली नेपियरची, हिरव्या नेपियरची कुट्टी. ऊन आले पिल्ल्यावर, पिल्ल्याला बांधायचे जागेवर. बैल आणलेत मी त्यांच्या जागेवर. आता मला ती भरलेली गाडी आहे ना, बैलगाडी, ती खाली करायची मला. आपल्या भुसकट टाकतो ना, तर तिथं त्या बैलगाडीत भुसकट आहे, तसं पॅक करून आणतो आपण बैलगाडीत भुसकट आहे ना तसं. तर थोडं भुसकट राहिले, ते भुसकट आणायला जायचे. पिल्ल्याला अगोदर बांधतो सावलीत, लय वेळ झालं म्हणून आता. हिला नेलंच नाही, कारण की हिचं जे गळ्यात बांधायचं लाकूड आहे ना, तर ते आपण त्या नव्या गायला बांधलं आहे, तर त्याच्यामुळं आणि पिल्ल्यामुळं आहे ना ह्या इथपर्यंत लगेच महागारी आली असती, उगं बेजारी गेली असती तिने, आणि तेवढा टाईमच नाही, त्याच्यामुळे तिला घरीच राहून दिले. जरा तिचं पिल्लू लहान आहे ना तवर, म्हणजे एक सवय लागूस तर 1-2 दिवसांनी तिला थोडा रिकामी वेळ असला ना, मग तिला थोडा टाईम देऊन घेऊन जायचं हिला विचारायला. ह्याला बांधले जागेवर, ह्याला जागा पण नवीन बनवायची, कारण की ह्याने तिथं आपल्या चुलीपुढे एकदम प्लेन जागा होती, ते उकणून उकणून दगडं वर काढलेत वासराने, तर ते खडे ते त्याला बसायला व्यवस्थित जागा नाही आहे, त्याच्यामुळे ह्याला मी लवकरच जागा दुसरी बनवणार आहे. आता पावसाळा संपला ना, आता कोरडं पडलं सगळीकडं, त्याच्यामुळे त्याला तिकडे सावलीत जागा बनवायची. आपलं गांडूळ खत आहे ना त्याच्या बाजूला. इथे लाल का नेपेर आणून ठेवला आहे, तर तो टाकायचा हिला, हे किशोरीला, कारण ही जनावरं चरायला गेली नाही, तिच्यासोबतचे पार्टनर असून पण हाय का ते तिकडे हट, तिचे पार्टनर चरायला गेले तरी ती चरायला गेलीच नाही, इथनं ती हल्लीच नाही, पुढं गेलीच नाही चरायला, मग ती घरी होती, नाही तर बाकीच्यांची जागा खालीच. मग तिला राहू दे आता इथंच उन्हात बरी, का नवीन नवीन थोडं सवय लागूस तर, म्हणून तिला आता जागेवरच खायला टाकलंय आपला लाल का नेपेर. तिला कुट्टी करायची गरज नाही, कुट्टी नाही ना केली तरी ती संपूर्ण नेपेर खाते, माग खालचे चिपाडं पण खाते ती, बुडके पण व्यवस्थित खाते. तिला आता हे उरलेला बी टाकून देतो एकदमच, कारण की ती सगळं खाणार आहे. तिला आता संध्याकाळशिवाय मी इकडे येणारच नाही, तिला पाणी बी नंतर 4-5 वाजताच पाजायचे, त्यामुळे तिला आता एवढा नेपेर टाकतो एकदमच खायला, पोट भरून जाईल तिचं. हा दिसायला कमी वाटत असेल ना, पण बुडका ते शेंड आहे ना, एवढ्यात तिचं पोट भरणार, आरामशीर भरणार. खाते.
आता बैलगाडी घेऊन आलोय काटवनात भुसकट न्यायला. आपले जनावर तिकडं नदीला चरतात, मागा इथं होते काही वेळ, आता नदीला गेलेत. तर भुसकट भरीपर्यंत बैलाला बांधले इकडे चरायला. भुसकट झाले भरून आपलं. ही पहिलीच खेप, उशीर झाला भरायला. इकडं बघत बसलो राजमान ते. परत हे भुसकट आहे ना, ह्याच्यात आणखीन एक खेप होईल. बैलांना खायला बांधलं होतं, बैलांचं बी खाऊन झालंय. इकडे चिमण्या खातोय आणखीन. राजमा तर चांगला बरं का आपला, त्याला आता पाण्याची गरज आहे, भिजवायचं आहे. नाहीतर आपले जनावर इथंच आपलं शेत आहे ना, तर शेताच्या पलीकडून चरतायत. आता आई खाली चालली ना, तर तिथं समोरच गायात नवीन जुने मिसळून चरतात. आता लोडणं गळ्यात लाकूड बांधले नव्या गायांच्या, त्याच्यामुळे जरा थंड झाल्यात, नाहीतर त्यांनी मारलंच असतं आपल्या जुन्या गायाला. चला आता भुसकट भरतो बैलगाडीत आणि जातो घरी घेऊन. आपल्या काटवात लिंबाचे झाडं लय आहेत, नदीने बी लिंबाचे भरपूर झाड आहेत आणि इथं बी लिंबाचं झाड आहे. परत हे इकडं लिंबाचं झाड आहेत सगळे, तिकडं बाबळीचे वेगळे झाड आहेत, हे लिंबाचं झाड आहे. परत आपलं वरचं शेत ना, तिकडं बी लिंबाचे लय मोठे झाड आहेत. चालले आपले जनावर माघारी. शुभश्री, गंगा आणि नवीन मिसळ आहे त्यांच्यात, थोडं वेगळंच राहतात. अगोदर ना इकडच्या भागात नदीच्या कडेने, परत इकडं आपल्या विहिरीपाशी, ह्या टॉवरवर लय मोर असायचे. पण या 2-4 वर्षात मोरांचे शिकार जास्त व्हायला लागली ना इकडं, त्याच्यामुळे मोरांची संख्याच कमी झाली. नाही तर पहिले ह्या टायमाला इकडं लय मोरपीस सापडायचे. दसऱ्यापासून संक्रांतीपर्यंत लय मोरपीस सापडायचे. आलं तरी असे बांधाच्या गवतांनी पडलेले असायचे. आणि त्या अगोदर ना एक 15-20 वर्षापूर्वी इथं झाडं होते आंब्याचे, विहिरीवरती आपल्या दोन होते आपले मोठाले, म्हणजे गावरान झाडं मोठाले. आणि हे झाडं दिसतात ना, इथं 5-6 झाडं होते आंब्याचे, 2-3 मोठाले होते आणि 2-3 बारकाले होते. तर इथं मोरं सारखे असायचे. नंतर ते झाडच गेले, टॉवर राहिलं, टॉवर आलं, मग त्या टॉवरवर मोर असायचे. पण ह्या 3-4 वर्षात शिकार लय केली मोरांची लोकांनी, म्हणजे आपल्या लोकलच्या लोकांनी नाही बरं का, लोकलचे लोक मोरांना काही त्रास देत नाहीत, पण बाहेरचे लोक येतात शिकार आणि चोरून शिकार करतात मोरांची. त्याच्यामुळे मोरांची संख्या लय कमी झाली. नाही तर तो बांधाचं गवत किती वाढले नाही का त्या समोरच्या, तर त्याच्यात मोरपीस सापडायचे अगोदर. त्या बांधानी त्या झाडावर बसलेले असायचे मोर. आणि ह्या दिवस मोराचा टाईम आहे ना 5-6 वाजता, तर मोर अशी माणसं बघितली तर अशी बिंदास चरत राहायचे. चरत राहायचे म्हणजे खाली काहीतरी खायचे जमिनीत.
तर अशी तर माणसाला भीत नव्हते, पण या 3-4 वर्षात जरा शिकार जास्त झाली ना, त्याच्यामुळे मोर लोकलच्या माणसाला नाहीत भीत, पण नवीन माणसं येतात ना त्याच्यामुळे भीतात आणि संख्या पण कमी झाली मोरांची. हाय काय आता भुसकट घेऊन चालू आहे. लय उशीर झाला आज, बैल चरायला सोडले होते, आई पप्पा जनावर घेऊन कोट्यावर गेले होते, परत कोट्यावर जनावर बांधले आणि परत माघारी यायला उशीर झाला त्यांना. पण घरचे तर सगळे काम झाले, जनावरांना सगळे पाणी वगैरे पाजलेले, त्याच्यामुळं आता जायचं. बैलांना चरायला सोडलं होतं नाही तर बैलांना पण खायला टाकायचं नाही, खाल्लेलं आहे त्यांनी इथं. आता जाऊन बैलांना पाणी पाजायचं, बांधायचं, जेवण करायचं आणि झोपायचं, कामच झाले सगळे. फक्त इकडं उशीर झाला जरा, आरामात भरला आम्ही, त्याच्यामुळे उशीर झाला. चल रे सरजे, चिमण्या, अरे बस बस. पिल्लू इकडं झोपलेलंच आहे, आत्ता उठला. त्याला नेऊन बांधणार आहे त्याच्या जागेवर, त्याचा जागेवर जायचा टाइम झाला आता. पैंजण उठ उठ पैंजण. आता मी इथून सोडलं ना ते उठणार, उठलं लगेच. सरक रे पलीकड. आता 5 मिनिटात ते खाली बसते आणि 10 मिनिटात तर झोपी जाते. आता ते बसले रवंत करते, तर थोड्या वेळाने झोपी जाईल. रवंत किती फास्ट करते, एवढं फास्ट तर ते खात बी नाही, इतके फास्ट रवंत करते ते. आता 10 मिनिटात तर बसलं बी आणि लगेच झोपी बी गेलं. तर त्याला आता मी आलेलो कळलंय ना, तर ते आता डोळा उघडेल. ते असंच करतं, थोडं सारखं झोपी जातं. आता उघडला डोळा त्याने.